खरोखर
हा.
कुणशी कार्यानिमित्त लागायचं, निमतीशिवाय कार्या घडीनी.
वा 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 वा. खरंच माहीत नाही.
आणि आज कार्यानिमित्त म्हणजे आमारो शिवाजी बापू
हा. वा वा वा.
एक
चिलकरी मारे
खरदडी नगरी माहिती
वा
सोडन चलेगो आणि वरे कार्यक्रमे पर्या गामोगामेती हरिभक्त प्रायण अंताणी आणि तुम्हार नगर निवासी अंताणी शोभा बडाय. आणि खरोखर आज गंगा पूजन कार्यक्रम छ आणि गंगा पूजन निमित्त जे આપણે जे भगवान बुद्धी दिए वो आपण गायवाळ छा कथां की सर सद्गुरु सेवालाल महाराज की, ज्वालामुखी जगदंबा देवी की, गुरुश्वर सिंह भगवान की, संत शिवचरण महाराज की.
वा वा. हा. वा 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 वा. हव.
प्यारे भाइयों, तेरवी हाई तेरा दने मोज
हा. वा वा वा.
आणि गंगा पूजन करतो चौदा दन, पंधरा दन, सोळा दन, अठारा वीस दन ताई विकन मिनार माई करतो आवश्यक.
वत. हव.
तेरवी किदो पंडो राजा कोणी काही, पण गंगा पूजन किदो रामेर अंगेरो सातो राजा जन भगीरथ कस भगीरथ
हा. हाव नी. वा वा.
भगीरथ राजा किदो कोणी काही.
हव. हा.
भगीरथ राजा करे ती राजा और हरिचंद आयो, हरिचंद कंदी रोहिदास आयो, रोहिदास जन्मो, रोहिदास बेट राजपाल जन्मो, राजपाल उदरी आज राजा जन्मो, आज राजा रे बादे माई राजा दशरथ जन्मो आणि दशरथ बादे माई रामचंद्र प्रभू जन्मेन आयो.
हा. वा वा वा. हा. हा. वा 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 वा. हा. वा.
करतानी सातो राजा जे भगीरथ छे हरी ओटे में पर्याप ओटे में पर्याप गंगा पूजन कीधो.
हव. हा हा.
गंगा पूजन आणि वो गंगा पूजन का कीधो भा साठ हजार ऋषी ओटे मेरा शिळा वेन पड गे कोणी काही जना ओटे में सर्जित करंताणी उंदर गंगा पूजन कीधो करता उंदर उदार हेगो उदार करो भजन कच समोळा माओ हवे ये के काय बोले मा सोरो लालेरी राधा माओ याडी अर्जी हमारी मर्जी तारी है,
कहा. वा. हव. हा हा. हा. हा.
ए वीणावाळी माओ
ओ
याडी तू आंगड्या विश्व निर्माण कितीची आणि ये तू विश्व निर्माण किती बेन नव्हे हमारी मूर्ती काही एकमेकीने ओळख पडे वाढ आणि होत में पर्या हाई सेवालाल महाराज जन्मेन लाई करता ही नंगारा वाजो बरे बाद में सेवालाल महाराज जन्मेन लाई उज हमारो ईश्वर सिंह बापूजान भक्ती कीधो आणि भक्ती कीधो करता ही विचार करवा छे आज मनक्या पण मनक्या पाई बेटे साहब करता होटे मिन याडीन वंदन वेगो पण वो टेमे खरोखर संत के दिने की ज्येष्ठ में प्रिया कृषी बातें प्रलय में जाओ सर जब जब हुए धर्म की हानि बड़ी आसुर धर कापे धरनी वो जब हुई बस पाप की गोनी करती पुकार माता जननी।
वा हा आहा कैरा लाई लाई हव हा की दोन्ही हा हवनी हा कैरा हा हा शाबास
जब घड़ा पाप का फोड़ दिया प्रभु भार भूमि का उतार दिया। ये भार भूमि उतारे सारो ये संत लोग आओगे संत लोग
उतार दिया। हव आहे
एक ईश्वर सिंह बापू जर ना आता तो आपल्याने काही भजन पूजन कळे वाढ रहा।
कोणी कयावर हव
हा व्याख्यान चाले वाढ करा होटे मिन कितने वक्रतुंड महाकाय सूर्य कोटी संप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा।
हव कैरा शाबास वा वा
कथायो गणपतीने विनंती करा गणपतीने विनंती
करे
काही सुंदर तारो रूप दिसा तो न घडे वाळो कसो विया।
ए बोल बोल
काही सुंदर तारो रूप दिसा तो न घडे वाळो कसो विया।
काय सुंदर तारो रूपा दिसा दोन घडे वाळो कसोय काय सुंदर तारो रूपा दिसा दोन घडे वाळो कसोय
ए ए मोर मुकुट उंदरा विशाल
बोल बोल
ए कांधे तारे कुंडल डोल तारे खरो अनुभव कुळ किया दोन घडे वाळो।
बोल बोल काय सुंदर तारो रूपा दिसा तो घडे वाळो कसोय
ए ए पिळे पीतांबर पेर मेले धोती
ए वा वा
ए नाम गाऊ तार मंगल मूर्ती अरे खरे अनुभव कुळ किया दोन घडे वाळो
बोला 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 काय सुंदर तारो रूपा दिसा तो घडे वाळो कसोय
काही ए संत तुकोबा वळखो दोन
बोल बोल
ए उचगायो हरी तारे गुळेना ए भोळो दासेन के दोरिया तोन घडे वाळो काय
बोला बोला बोल. सुंदर तारो रूपा दिसातो घडे वाळो कसोविय.
ओ हो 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 गणपती गणपतीची विनंती करण्याचे खरोखर विचार करेवाच.
हा किती काही
एकांदी ओळू सुंडे वाळो, एकांदी छादळास काने वाळो, एकांदी देवरास पेटे वाळो, एकांदी मारियाडी भेनेरे जन्मेन जर आयो तो कोई रकाडे काही भेना का रकाडे
हा आता अवगत आहे. हा हा कसे रकाडी मारा हा हाय कोणी कसे रकाडी
रकाडे नाही कोणी काही करताना विचार करे वाच.
हा हा हव काही
हा ये भजने परियाम हमारो हरिभक्त परायण उत्तम महाराज संत एकावन्न रुपया बहुमान आहे. धन्यवाद.
शाबास.
करताय गोटे मेरा खरोखर कच की खरोखर गणपती गणा आदी गण कोणी काही करता वो गणपती विनंती वेगी करता अंगीर भजने सुरुवात करा.
हव हा वा हवनी वा वा हव
जरा संत केदिने की अविद्येची पडली अंधारी आत्मसुखाची झाली चोरी.
काही शाबास.
आज अविद्या नामेर अंधारी पडगी आणि आत्मसुखेर चोरी वेगी.
पडी र हा चलेगी चलेगी.
हाई ज्योत चलेगी ज्योत हाई ज्योत ऐकना जे चार चार अब्ज पासष्ट लाख वर्षे अंगाडे हाई पृथ्वी जन्मे नाही, हाई पृथ्वी जन्मे नाही.
हा हा आई वा हा
अरे बादे माई हाई मानसशास्त्र केरो मग कोणी केरो म्हणजे मानसशास्त्रच हा मानसशास्त्र केरोच की तीन अब्ज तीन अब्ज जना ओटेमेना पृथ्वी सारी ओटेमेना अग्नि गोळा वेंताण वेत्ती गोळा वेत्ती जना वरकन कोई कोणी जाते ते.
आहा केरो हावनी हव हा येती येती र आहा हा
ओरे बादे माई पन्नास लाख वर्ष रे बादे माई एक निर्माण निर्वाण करताना मानव जन्मेन आयो आणि ओन आज वेगेच दस लाख वर्ष आणि वरे कंदी मानवीर प्राप्त व्हायचं कोणी काही करताना विचार करे वाच आणि रोज आदिमाया शक्ती आपण जन्मेन लाई जन्मेन.
हा आयो वा उई उई र हावनी हा लाहे
पण हाई होते पण आदिमाया शक्ती आई पण कना की तीर्थाम कोणी आई, सतयुगेम कोणी आई, द्वापार युगेम कोणी आई आणि कलियुगी कोणी आई.
हव करार आहा कोणी र आहा आहा
ये चार योगे अंग तीन योग वये आणि तीन योगे माई हम ज्योत जगाई हाई ज्योत आज मामार चलेगी.
होय वा वा हव
करताय होते भजन कस गुरुदेवा के रो समाधान मारी वादे
काय र ले तो झाले मारा
पेटे वाळो के रो समाधान मारी.
वाटे ले तो झाले मारा
ए नाम सरे उतारो सोमा
वा वा वा
ए जात तारी पंचभूतरेना नो काम निरंजने मारी
बोला बोला. मारी वाटे लेली दोघाने मारा
गुरुदेव गिरो समाधान.
मारी वाटे लेली दोघाने मारा.
ओंकाराच्या आधी निर्गुणाच्या मधी भजन ते कोणी केले कोणी काही हाई होटे में ना रामनामे गजर हुयो सोबत इमानवर नाम छ जात पंचभूत छ पण होटे में संत कितने जात हाई एवढी शास्त्र कितने जात पण बंजारा समाज बी पाच जाते सर कोणी काही मोठर लबान तेरमेर खेरमो फाल्या ढाडी नतली जोगी आणि रांगणेर मारवाडी हाई बंजारा समाज पाच जाते सर.
वा शाबास. वा वा वा. हव. हा. हुयो हुयो. हव. अच्छा. हा. शनी. हव. हा. शाबास. हा. हा. शनी.
शास्त्र शास्त्र बी केरो छ आपलं बंजारा समाजेर बी इतिहास केरो छ करता मोठे बिन कितने ए नाम सरे उतारो सोमा ए सात तारी पंचभूतरेना
हा. केरो छ. हा. वा वा वा.
नो काम निरंजने मारी
मारी वाटे लेली दोघाने मारा
भले वाळो गेरो समाधान.
मारी वाटे लेली दोघाने मारा.
ए तालुका तारो शरीर
बोल बोल.
अरे जेना साडेतीन हातेरो दह साडेतीन हातेरो दह हाई तालुका किने पण हे विचार करे वाच हे माही एक छ आणि ओन काय कितने ए जिल्हा छाऊ लक्षपुर
हव हव. हा. काही हा. काही. बोल बोल.
देश जाण बरम देशेना मारी
मारी वाटे लेली दोघाने मारा
गुरुदेव गिरो
मारी वाटे लेली दोघाने मारा.
ए सौरुबानु भाव तिकीट लेना
बोल बोल.
ए शास्त्र प्रसिद्धी प्याकीटेन खोला गुरु रोसी को महाराजाना मारी
मारी वाटे लेली दोघाने मारा
गुरुदेव गिरो समाधान.
मारी वाटे लेली दोघाने मारा.
आहो स्वरूप अनुभव टिकीट लिहिलं शास्त्र फजितीने पॅकेट खोल आणि गुरुर शिको माळ लागत कोणी काही जरा विचार करे वाच एमाय शिके पडे वे खूप विद्यार्थी सर की आपले जिंतूर तालुका पिनकोड नंबर त्रेचाळीस पंधरा झिरो नऊ सर.
हा. वा वा. हावनी. हव. काही र बकळच बकळच नाही. वा.
आपले जिंतूर तालुका कोड नंबर पिनकोड नंबर त्रेचाळीस पंधरा झिरो नऊ सर.
हा. शाबास.
पण ये शरीर मी कोड नंबर येच नाही, ये शरीर कोड नंबर सर आणि ही कोड नंबर मामा सोबत लेन चले गो.
अच्छा अच्छा अच्छा. छ. हा.
हा जरा ओटे मी पर याऊन शिको गुरु लागच गुरु गो.
हावनी. लागे.
ए आत्मप्रचित बेटी मानाक
बोल बोल.
ए केरो नाथावळ खाना देखा पचकळ दावतारे तो मारी
हा हा. मारी वाटे
गुरुदेव केरो समर्थ
मारी वाटे
करताई ओटे याम करताई गुरु परमात्मा मार्ग काळे मार्ग दावून या गेले आधी तया निधी ते संत कोणी काही संत मार्ग काळे वरला आपले जाणोच जना ओटे मी खरोखर केली की एक विश्व निर्माण करावा कोणतरी रच करता येऊन भजन कसं काही भोळो सरा भगवान घडो तो लाडे दी
हा. वा वा. शाबास. हावनी. हा. जाणो जाणो सर. काही रचनी. हा. बोल बोला.
काही हातो बांधो रागा दिनो
दोन भाडे
माता कर गरव अभिमान हे काही भोळो रे भगवान घडो तो काही हातो बांधो रे घर माता कर गर्व अभिमान. आओ हाई घर भाडेरोच एखादी किरायदार घरे माहीतच किराया संपको मीना अवगो ओटे मालकान उभर जावच मार भाडो जरा ओटे भाडो चुकाय शिवाय ये घरे रेतू आहे नी सुई मामा हाई भाडो चुकान चले गो.
हाव. हा. आयो आयो. हा दकच मार भाडो. द. हा. आहा. चले गो चले गो.
हा हाई चुकान चले गो अभी ना तुम्हार भाडो भरेल गरजच छेचा खरे भजन कस काही भोळो रे भगवान घडो
हव. मळे नी. आहा. काही र दोन भाडे
काही हातो बांधो रे घर
घर दोन भाडे
मत कर गर्व अभिमान.
उकळा जाया
ए हे गर्व की दो तो राजा रावण
बोल बोल.
हे तेहतीस कोटी देव कुंडोरा बंदी मा लंकारी वेगिरे धुड धान घडो तो मत कर गर्व अभिमान. रावणेकन काही कमी राव तेहतीस कोटी देव ताबेम र सात हजार घर सोनेर वेत्ते पाच हजार घर तांबे तांबे पितळे र तीन हजार घर धोडमटी र कोणी काही ऐंशी हजार राणी वेत्ती एक लक्ष पुत्र वेत्ते सव्वा लाख कोटी मेंढवर नातू वेत्ते कोणी काही हा पावडा राज्य सोडून जाणू पडो पण रावणेकरच आपण केली नाही कोणी काही आपण रावणेकरच केली नाही पण रामेकन बी र राम एक राम एवढी रामेकन रामेकन काही कमी र काही हा हा पप्पू हमारो जवान ये संती ग्यारह रुपया भगवान है धन्यवाद.
आहा हवनी हव हव मटीर हावनी हा वा नातू येते हावनी हा हा काही केलाय हावनी हा हा काही कमी न र
हमारो जमाई सर पण ग्यारह रुपया दे रहे आज तू ओडी हा आई झपाटे माईस मारे तू ओडी हा हा हो नाही बस आप काय दस रुपया दे रहे हा कोणी करण गोटे म्हणजे अरे रामे कन एकच सीता कोणी व्यक्ती
आज जमाईन हानू बोलच काही तो नंतर ट्रॅक्टर न वाचू जमायचू हव हा हा हव
सौ चोवीस हजार रामे तांडरी हाई झाकण रकाडे झाकण रकाडे
काय घोळ काय घोळ घालरोज महाराजाचं बोलो हव
कोणी चोवीस हजार रामे रात तांडरी र वो हनुमंतरायारी राणी झाकण रकाडा के आठ हजार हनुमंतरायन तांडरीच आणि सोळा हजार एक उर्मिला घर रेगी पण लक्ष्मणे सोबत सोळा हजार तांडरी वनवास गीच आहे.
हा शाबास हा हा
आपण रावणेनच केली नाही ऐंशी हजार राणी पण इंद्री राणी गोख मेलेस गोख
वा हा गेले
खरं म्हणजे कसं काही बोलो रे भगवान घडो तो लाडे काही हातो मागो रे घरा मत करण गरव अभिमान. काही काही वाते झाकण रकाडे हे बामण लोक रकाडे हा काही काही जगोंचे उपयोग पडत हाव केलीने आणि काही काही वाते लार रखाणा के काय रकाडे हो हा कोणी मुंडो दिटी देवऱ्या म्हातारे भाई रो कोणी
हव हावनी हव रकाड मेले दाब मेले हा काही रकाड मेले बोल बोल.
कोणी मुंडो दिटी राम तारे भाई रो
कोणी मुंडो दिदी देवाया मातारे भाई रो कोणी ए मुंडो दिदी देवाया मातारे भाई रो।
ए रे गोगराम बेटा
ए
रे गोगराम बेटा अंजल मेनारो रे गो
वा वा
रे गोजल रे गराम बेटा अंजल मेनारो
रे गो घरा बेटा झाला बेना यारो रे गो ए घरा बेटा झाला बेना यारो।
झोळी हलाई बेटा उतारे भाई रो झोळी
वा वा
ए हलाई तू बेटा सा उतारे भाई रो।
जोडी हलाई तू बेटा तारे भाई रो जोडी हलाई तू बेटा तारे भाई रो।
हो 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 काही गेला गो भजन कोणी मुंडो दिटी देवरिया तारे भाई रो रेगो गर्भ बेटा जन्मे नारो आणि झोळी हलारी तू बेटा तू कोणी काय देख विचार कर कोडे मान के देने हो पण जे टेमे पर्या रावण ओटे मर्या इमान लेनताणी सलवारो छ ओटे में तारा आणि मंदोदरी दोई धोयेन जारी छ आणि जाहीर बादे माई ओटे में प्रिया रावण दोईने वटा लीधो जना ओटे में रावणेन केला के ओटे मंदोदरी तारा न घरे न जायद म तार पटराणी म्हणू छु पेलो वाया जे वयो हाई वाली सोबत होस मंदोदरी रो कोणी काही जना दुसरे दुसरे वाया पटराणी रावणेर बणीच जना ओटे प्रिया तारान केला तारा हाई मारा आगंद नामे बेटाच हाई ले जाणता तू समाळ करतो समाळ
काही र तारे भाई रो बेटा जन्मे नारो बेटा उतारेच भाई रो। हा वा हा वा वा जारी जारी हा हाव हा काही हा हा वाह हव बणी बणी हा हो हा कहे
जना ओटे प्रिया दो टेमे प्रिया विचाराचं मालक हाई बेटा केरो छ
केरो छ
जना उरेन केला कोणी मुंडो दिली देवरिया मतारे भाई रो रेगो गर्भ बेटा जन्मेनारो आणि झोळी मा हलारी छू तारे भाई रो हाई वालीरो आणि मंदोदरीरो आगंद नामेरो बेटा हाई लंकान शिष्टाई करेल गो कारण भजन कसं काही बोलो सर भगवान घरो काही हातो बांधो रे घर मत कर कर अभिमान असे होटे में प्रिया आछे आछेर करवे हाणी विगी बाबा आणि ओटे में संत ओटे में प्रिया अवतार लेन ताणी पापीरो खंडन करच कारण एके भजनेन की देर छ आज हमारो मामा चले गो कोणी काही कारण भजन कस ए पाणी मारो डुबा डुबा.
काही तारे भाई रो जन्मेनारो बेटा तारेच भाई रो। हा वा वा हव हा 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 वा वा हव किदो किदो हा हव काही
रे.
अंगार मारो तेथा तेथा रे सोना देवा मारो गुबा
ए पाणी मारो रुबा डुबान रे.
अंगार मारो तेथा तेथा रे सोना देवा मारो गुता गुता
ए मामान पाणी बी मारो, ए मामान अंगार बी मारो कोणी काही, आणि ए मामान गुतान बी देव मारो.
मारो मारो हा मारो अंगे ती आडवा ना.
हा यात्रा विषय मार कार्यक्रम समाप्त करवा छू.
हा
ए नारदेरी देख सहल रे कथा, ए धणी भोगो हरिमो देवरी व्यथा, ए पाणी माई समागो जान रे पाणी मारो.
हा हा डुबा डुबा रे अंगार मारो तेथा तेथा रे सोना देवा मारो गुता गुता
जरा टेम्परिया नारद मुनी रेंदाण केला कृष्ण कन्या तारकन सोळा हजार एकशे आठ नारी छ हमारी एक मन देना जना होतो प्रिया के लागो जैसी जैसी तुझी वासना तैसी पूर्वी नारायणा.
हा छ छ दिना केला वा वा
जना तर तुझ मैले माई कृष्ण कन्हैया तो पण भेने कने कोणी रो.
हा हा हा
अवल वामन मारा सुंदर केला गो भक्ती नामेर भेनस हेन फळ बी लागेल फूल बी लागेल.
केला कोणी हा हा हा
ओ केला वो भेने कन गो कोणी जना हो टेम्परिया जना वो पाणी जो अग्निमाई उडी मारता केला गो आगे ओटे मेना डोहा माई उडी मारता बरोबर कवच कुंडल काने माई आवगे साठ पुत्र जर जन्म ये नारद ये गटा कोंबडी जर तमेने वेती है ये कोरोना जर आई है भाई नारदे रावलात नारदे राव
हा काय रे हा आहे हा हा वा लावू दे
आणि अंगार केलं जेताना मारो कोण देखा हे भस्म्यासुरे देखा कशी वेगी गातिया ये मागे लागो महादेवेर देख पार्वती
हा बोल बोल
हात मिळताणी चले गो बळान रे पाणी मारो.
पाणी मारो डुबा डुबा रे अंगार मारो तेथा तेथा रे सोना देवा मारो गुता गुता
आओ पाणी ओटमे न ओटमे पर पाणी नारदेन मार नाखो.
हा वा हब
भस्म्यासुरेन भस्म्यासुर केलागो जेन निर्माण करतो आवस वन मारतो बी आवस.
मारो काही हवनी किदो
महादेव निर्माण कीधो भस्म्या माहिती भस्म निर्माण कीधो दी मिनिटं रही गेचं कोणी काय जरा टेमरा भस्मी माहिती वो भस्म्यासुरेन हात मेलनताणी भगवान मार नाको.
हा हव वा
अब केन गुतायचं कोण देखा हे गवत मेरी वो आईरा नारा हे इंद्रा चंद्र वो बा फेके ना जरा शिळा वेना पाडो धरणी रे पाणी मारो
तू मनी कर डुबा डुबान रे मारो केदा केदान रे सोना के बाबा रो कुता कुता ओ
असे नाही भैया भगवान गुतान मारच येरे सारू नामस कीर्तन साधन पायी सोपे जळतील पापे जन्मांतरीचे.
मारो मारो वा वा अव
नामेती मनक्यार उदार वच. कदा आदरा बोलतो होय मार कार्यक्रम मग.
के चांगल्या अर्धने लोक प्रयत्न सर
हा नारायण मिठू जाधव ये संधी ग्यारह रुपया. वामन घाशीराम राठोड हा माया संस्कृती हा हो काय हा दुसरे चान्स माझा प्रश्न करू काही हरकत नाही. हा माया शक्ती यार काही ही देल सकत उत्तर. हा असुरबा पोमा राठोड हा चव्हाण ही सरपंच हमारो एरसमती एकावन्न रुपया. शेषराव किसन चव्हाण एरसमती एकवीस रुपया. रामचंद्र काशीराम राठोड एरसमती ग्यारह रुपया. देवीदास पांडू राठोड एरसमती एकवीस रुपया. गोविंद बाला चव्हाण एरसमती ग्यारह रुपया. शंकर जाधव वनोली यनोली एरसमती एकवीस रुपया. हा बेबाबाई प्रकाश राठोड ही बोडी एरसमती ग्यारह रुपया. हा ग्यारह कविता मधुकर चव्हाण जुनूनवाडी एरसमती एकवीस रुपया. कौसाबाई लक्ष्मण जाधव एरसमती ग्यारह रुपया. हा गायची मोनिका सिंग हा मोनिका अरविंद जाधव राणा ढेगज पोती एरसमती ग्यारह रुपया. प्रयागबाई श्रीराम जाधव एरसमती ग्यारह रुपया. शीलाबाई संतोष चव्हाण एरसमती ग्यारह रुपया. कृष्णा लक्ष्मण राठोड पोतो ये समती ग्यारह रुपया एकावन्न रुपया. नामदेव प्रकाश राठोड पोतो ये समती एकावन्न रुपया. पंकज विनोद राठोड ये समती ग्यारह रुपया. धन्यवाद धन्यवाद. आता बोलतो हमारा कार्यक्रम. गोविंदा गोविंद करण तो हाक मारू रे बाप
नेकिन बदी लढती रे
झुटे मदा बोल दिए माया ढळ खरो खरो बोलने की माया ढळ मारे सेवालाल मारे मासुदा. जय सेवालाल, जय सेवालाल, जय ईश्वर.